कधी कधी राहिलेले मटेरियल असतात, म्हणजे साड्यांचे मी वन पीस शिवते, त्यात राहिलेलं मटेरियल असतं, त्याचं मी टॉप किंवा जॅकेट त्यांना काय हवं असतं ते शिवून देते. हा साडीचा कपडा, हे बॉर्डर दिसते त्या वन पीसला कदाचित मी हे केलेलं नाही, म्हणजे काय बोलतात काय बॉर्डर वापरली नव्हती, तर ते बॉर्डर राहिले आणि हे तुकडे सांभाळून ठेवते मी असे सगळे त्याचे. जेव्हा तो वन पीस शिवतो त्यावेळेस अगर मला ड्रेस शिवायला नाही जमलं तर वन पीस त्यांना मी पाठवून देते आणि टॉप नंतर शिवते. तर ह्याचे असं काट आहेत. आता ह्याचं मला ड्रेस शिवायचा आहे आणि ह्यात प्रॉब्लेम होत आहे ते अस्तरचं, कारण हे इतकं ट्रान्सपरंट आहे, ह्याच्यामध्ये अस्तर कसलं वापरायचं तेही पाहावं लागतं. त्यानंतर हा आहे त्याचा अस्तर जो मिळता जुळता आहे, परफेक्ट नाही आहे, उन्नीस बीस म्हणू शकता. तर आत्ता ह्याचं मी पूर्ण कटिंग करणार आहे. टॉपच शिवायचं आहे, खूप मोठं असं काय कपडा राहिलेला नाही, म्हणजे जास्त राहिलेला नाही. तर आता मी टॉप शिवून घेते आणि डायरेक्ट मी तुम्हाला टॉप दाखवते कशा पद्धतीने तो टॉप शिवलेला आहे ते. मी तर वेअर करणार आहे, पण तुम्ही पाहू शकता टॉप कसा शिवला आहे ते. हा असा टॉप शिवला आहे, वरती थोडंसं काट घेतलेलं आहे, स्लीव बॉर्डरचे केलेलं आहे. मी हा पूर्ण ड्रेस वेअर करणार आहे. थोडासा मला फिटिंग करावं लागेल. आत्ता मी कपड्यासोबत दाखवत आहे. तर अशी बॉर्डर घेतली, खूप सुंदर असा हा टॉप तयार झाला आहे आणि डिझाईन बघा किती सुंदर दिसते. आपण साड्यांचे ड्रेसेस शिवताना कधी कधी विचार करतो की कसं वाटेल, हा कुठूनच असा वाटत नाही आहे की म्हणजे साडीचा शिवलेला आहे किंवा हे ओळखता येत नाही, कारण आता फॅशन आहे. तर जे उरलेला कपडा असतो साडीतला एक वन पीस झाल्यानंतर त्यातून हा शिवलेला आहे, अजून थोडा राहिलेला आहे, त्याचं बघू काय बनतंय ते. कसा वाटला टॉप नक्की सांगा. ह्या साडीतला पहिला शिवलेला हा वन पीस होता. गळ्याला आणि हाताला मी ह्याची बॉर्डर वापरलेली आहे, खूप सुंदर असा दिसतोय. फोटो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि मेन व्हिडिओ आहे त्यातसुद्धा हे ड्रेसेस दाखवलेले आहेत दिवाळीच्या आसपास, तेव्हाचा व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. खूप सुंदर असे ड्रेसेस होतात साड्यांचे. जेव्हा आपण विचार करून बनवतो तर ते ड्रेसेस वापरण्यात येतात, म्हणजे तुम्ही खर्च जो करता शिलाईला ते वसूल व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ड्रेस बनवले किंवा बनवून घेतले तर तुमचे पूर्ण जो गेटअप आहे खूप सुंदर दिसतो. ह्यात पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, नक्की सांगा ड्रेस.